हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आशा करते की तुम्ही स्वस्थ मस्त आणि आनंदी असणार. तर मित्रांनो, आजसुद्धा आम्ही हॉस्पिटलला चाललेलो आहोत. जसं तुम्हाला सांगितलं होतं की काल ते क्लोजिंग टाईम होतं, त्यामुळे आमचं हॉस्पिटलला जाणं होऊ शकलं नाही, फक्त साईन घेतली होती. आणि आज आम्ही सकाळी पहाटे आठ वाजता म्हणजे साडेआठ वाजता घरून निघालो. तर इथे थंडी खूप वाटत होती सकाळी सकाळी, तेवढी तर वाटत नाही आहे, दिवसाने खूप गरम होते, परंतु सकाळी सकाळी थोडं वाटत होतं थंडगार. तर सकाळी आम्ही वेट करत होतो, जी ओला बुक केलेली होती, तर ओलाने जात होतो मित्रांनो. तर इथे वाट पाहणं चालू होतं. आधी ऑटो करून बघितला पण ऑटो काही मिळाला नाही. तर मग यांनी ओला कार बुक केलेली होती, ती पण यायला थोडा उशीर होता. तर इथे आम्ही डिस्कस करत बसलो. तर मी यांच्यावरच ओरडत होते की आधीच उशीर झालेला आहे आणि तुम्ही इथे उशीर करता, कारण त्यांना ड्युटीवर पण जायचं होतं. तर म्हणून म्हटलं, एक तर लेट झोपून उठले ते, मी आधीच उठले, माझी मी रेडी वगैरे झाले होते, परंतु ते काही उठले नाही, म्हणून मी त्यांना उठवले. नंतर ते रेडी वगैरे झाले आणि मग आम्ही जायला निघालो मित्रांनो. तर थोडा वेळ होता इथे, म्हणजे जास्त वेळ वगैरे नाही, कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागले. नंतर आम्ही आणखी थोडा वेळ होता दोन तीन मिनटं, तर आणखी वर आलो, आणखी थोडा वेळ व केला आणि मग आणखी खाली गेलो आणि आणखी मग गेटजवळ जाऊन बसलो. तर वाट पाहणं इथे चालू होतं. तर मला असं वाटत होतं की उशीर व्हायला नको, कारण बघा कुठेही गेलं तर वेट करावंच लागतं, कारण हॉस्पिटलचं काम काही हे नाही आहे, त्याला उशीर लागतच असतो, ऑलरेडी पेशंट असतात. फायनली इथे गाडी आलेली आहे, बघू शकता.
और नहीं डाला नहीं, ओपन करके डाला। वो गेट खोलो एक बार. हाँ, नीचे उतरो, बाहर धक्का मारो एक बार. मेंटली
आपका
लिया तो.
लवकर तर जायचं असतं मित्रांनो, पण मध्ये येतं ते ट्राफिक. तुम्ही बघू शकता गाडी थांबलेली आहे, कारण समोर खूप जास्त ट्रॉफिक आहे. आणि गाडी म्हटलं, फोर व्हीलर म्हटलं की जायला थोडा त्रासच असतो. बाईक वगैरे आला, ऑटो वगैरे आला तर कुठून पण आपण थोड्याशा रस्त्यामधनं काढून घेऊ शकतो, परंतु फोर व्हीलरने थोडा वेळच होतो. तर फायनली आम्ही सर्कलचे जे बँगलोरचे जे मेन सर्कल आहे यशवंतपूरच्या, फायनली तिथे पोचलेलो आहोत. तर हे थोडं लांब म्हटल्यापेक्षा थोडा उशीरच लागला आम्हाला, कारण ई एस आय ऑफिस काल जिथे गेलतो ना त्या ऑफिसपासनं थोडं लांबच आहे. तर इथे थोडा जायला आम्हाला उशीरच लागत होता. तर तिथे ऑलरेडी उशीर झालेला होता, उशीर तर झालेलाच होता. मग आणखी या ट्रॉफिकमुळे वेळ होत असतो, जिथे तिथे ट्रॉफिक, सिग्नलवरती थांबावं लागतं. तर यांना ड्युटीवर जायचं होतं, मग यांना सुट्टी घ्या म्हटलं, पण सुट्टी काही घेतली नाही. तर फायनली माझं जे ओ बी जीचं होतं मिसकॅरेजचं, ते मी आधी तिथे दाखवलं, तिथे शूट काही मी केलेला नाही, कारण तिथे अलाव नव्हतं. मग हे आहे ऑर्थोपॅडिक काउंटर, जिथे मला हात दाखवायचा होता. हात दुखतो नेहमी, तर त्या दिवशी खूप त्रास झाला, दोन वाजता रडत बसले, त्यामुळे इथे मग दाखवलं. तर तिथेसुद्धा मी वेटिंग वेट होत करत होते. फायनली नंबर आला, औषधी घेतली. ते म्हणाले एक्सरे काढायची काही गरज नाही, जर आराम नाही लागला औषधी म्हणजे स्प्रे, ऑइंटमेंट, जेल दिलेली आहे, टॅबलेटने आराम नाही लागला तर एक्सरे काढावं लागेल आणि मग बघू काय होते. तर हजबंड गेले होते ड्युटीवर तिकडनं. नंतर मी तिथे वेट वगैरे केला आणि बघू शकता एकटेच मग तिथे मी माझ्या ट्रीटमेंट केलं आणि तिथनं निघत आले. ते पण बसचा वेट केला, बस काही पंधरा वीस मिनटं आलेली नव्हती. तर बस न मिळा मिळाल्या कारणाने मग मी ऑटोनीच आले बघा. तर मला लागली होती भूक, तर मी सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, चक्कर आल्यासारखं वाटत होतं पोटात खाली खाली. तर एक कॅन्टीन होती तिथे मग मी नाश्ता वगैरे केला.
तर मित्रांनो, फायनली मी घरी आलेली आहे. तर आता मी एकटीच हॉस्पिटलमधनं आले, कारण साडे अकरा अकरा मला त्या ओ बी जी वॉर्डमध्येच लागलेला होता. म्हणजे जे गायनॅक डॉक्टर असतात तिथे, जसं माझं मिसकॅरेज झालेलं होतं, तर मी रमाई हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सी तिथे दाखवलेलं होतं, जे की मी तुम्हाला व्हिडिओ एडिट केलेला आहे, अपलोड केलेला आहे, ते तुम्ही बघितलेलं आहे. तर तर इथे नेमकं काय झालेलं आहे की वेनसडेच्या रात्रीला मला अचानक खूप जास्त म्हणजे श मंगळवारच्या रात्रीला, पण आम्ही वेनसडेला सकाळी हॉस्पिटलला गेलेलो होतो की माझ्या हातामध्ये खूप जास्त पेन होत होतं. एवढं पेन होत होतं की मला ते त्रास सहनसुद्धा होत नव्हता. तर माझ्या हजबंडनी मला क्रॅक जी बँडेज राहते, फ्रॅक्चर बँडेज राहते, ते बँडेज वगैरे मला बांधून दिलं. तर तेव्हा मला थोडं रिलीफ वाटलं.
तर नंतर सकाळी मी लगेच हॉस्पिटलला गेलो वेनसडेला. तर तुम्हाला जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ई एस आय ऑफिसमध्येच आम्ही अकरा साडे अकरा पावणे बारा आम्हाला तिथे वाजले. तर तो क्लोजिंगचा टाईम होता त्या ई एस आय ऑफिसमध्ये. तर नंतर आम्ही चारला गेलो, तर चारला साईन वगैरे घेतली, तिथून कार्ड वगैरे काढलं आणि ते म्हणाले की तुम्हाला त्या ई एस आय हॉस्पिटलमध्ये जावं लागले जावं लागेल. तर ते हॉस्पिटल ॲक्च्युली बंद आहे, ओ पी डी म्हणजे डॉक्टर राहणार नाही असं ते आम्हाला ऑफिसमध्ये सांगितलं त्यांनी. तर आम्ही न आज गेलेलो होतो म्हणजेच थर्सडेला सकाळी. तर घरूनसुद्धा आम्ही साडेआठ पावणे नऊला निघालो, तरीसुद्धा तिथे आमच्या आधी पण एवढे पेशंट होते की काय सांगू. म्हणजेच मला ओ बी जी वॉर्डमध्ये जायचं होतं, तर माझ्या हजबंडला पण थोडं दाखवायचं होतं. तर मी गेले ओ बी जी वॉर्डमध्ये आणि हजबंड गेले मेल वॉर्डमध्ये तिकडे दाखवायला. तर माझ्या वॉर्डमध्ये सुद्धा म्हणजे की पंधरा रूम म्हणजे पंधरा हो वॉर्ड नंबर म्हणजे ते जे काही काउंटर राहते तिथे जावं लागत होतं. तर मी तिथे गेले आणि तिथे माझं कार्ड वगैरे बघितलं, ई एस आय कार्ड बघितलं, जे नोटबुकसोबत राहते ते दिलं. त्याच्यानंतर त्यांनी मला रूम नंबर तीनमध्ये जायला सांगितलं. तिथे गेल्यानंतर मला आधीची हिस्ट्री विचारली, किती मिसकॅरेज झाले, आधी कुठे ट्रीटमेंट घेतली, <coughs> सॉरी, ते सुद्धा मी सांगितलं की असं झालं, माझ्या तीन चारदा मिसकॅरेज झालेलं आहे, म्हणजे अजूनपर्यंत नेक्स्ट पिरियड आलेला नाही आहे आठ नोव्हेंबरला, म्हणजे असं जे काही झालं आहे ते मी सांगितलेलं होतं. तर मला ॲक्च्युली हाताचा प्रॉब्लेम दाखवायचा होता आणि वरून मला त्या ई एस आय हॉस्पिटलमध्येच मला ट्रीटमेंट करायचं आहे समोरचं आता, कारण जे रमाई हॉस्पिटल आहे तिथे ई एस आयची खूप प्रॉब्लेम होत होती, म्हणून इथे हे सुद्धा हॉस्पिटल प्रायव्हेटच आहे, तर इथे सुद्धा छान ट्रीटमेंट होत असते, त्या हॉस्पिटलसारखंच हे हॉस्पिटल आहे. तर तिथे गेले तर त्यांनी सांगितलं म्हणजे की रमाई हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जी स्कॅनिंग सांगितलेली आहे, ॲपला टेस्ट जी सांगितलेली आहे ते सर्व इथेसुद्धा मला सांगितलेलं आहे. तर एवढंच आहे की रमाई हॉस्पिटलमध्ये मला डिसेंबरमध्ये सांगितलेली होती टेस्ट जी की समोर येणार आहे, आणि इथे म्हणजे ज्या ई एस आय हॉस्पिटल आहे तिथे मला जानेवारीमध्ये टेस्ट सांगितलेली आहे. ठीक आहे, तर ते टेस्ट मला सांग जे ते म्हणाले डॉक्टर की जर या हॉस्पिटलमध्ये ई एस आय हॉस्पिटलमध्ये ही टेस्ट झाली तर ठीक आहे, नाही तर तुम्ही ही टेस्ट बाहेरून करून घ्या. तर आम्ही म्हणालो ठीक आहे. त्याच्यानंतर ते झालं आहे, तर त्याच डॉक्टरांनी <coughs> सॉरी त्याच डॉक्टरांनी नंतर मला जे ऑर्थोपॅडिक हड्डीचे डॉक्टर राहतात त्यांच्याकडे पाठवलं. हात सांगते, हा जो लेफ्ट हँड आहे माझा इथनं तर एवढा एवढा जो हँड आहे तो माझा खूप जास्त पेन होत आहे, तीन चार महिने झाले. तर ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे झालेला होता तर माहिती नाही, कारण ते थोडं फर्स्ट मॅरिडमध्ये माझ्या लग्नाच्या लाईफमध्ये थोडं लास्ट टाईम भांडण वगैरे झालं होतं, तर त्याच्यामध्ये भांडणामध्ये माझ्या हाताच्या थोडं प्रॉब्लेम झालेला होता. तर आतापर्यंत काही वाटलेलं नाही, मध्ये मध्ये ते दुखायचा, परंतु मी तेवढं लक्ष दिलेलं नाही. तर ते आता तीन चार महिने झाले मला खूप जास्त त्रास होत आहे आणि रात्री तर एवढा भयानक ता त्रास झाला बापरे की सहन नव्हता होत मला. तर मग अचानक माझ्या हसबंडनी मला मालिश करून दिली, ऑइंटमेंट लावून आणि जेल लावून, बाम लावून आणि बँडेज लावून दिला. तर थोडं लि रिलीफ वाटलं आणि मला पहाटे चारला झोप लागली. त्याच्यानंतर सकाळी आम्ही हॉस्पिटलला गेलो, तर तेव्हा काही आमचं काम झालं नाही. तर मग आम्ही थर्सडेला म्हणजे आज गेलो होतो. तर झाली आज ट्रीटमेंट वगैरे. तिथेसुद्धा मी आता जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तिथेसुद्धा टोकन काढावं लागतं आणि वेट करावा लागतो. त्याच्यानंतर माझा नाईंटी एट नंबर होता. नाईंटी एट नंबर आल्यानंतर होता, तर हजबंडला झालेला होता टाईम, म्हणजेच साडे अकरा तिथेच वाजलेले होते आणि त्यांची ड्युटी राहते साडे अकराचीच. तर ते म्हणाले तू माझ्या ना, तर मी म्हटलं ठीक आहे तुम्ही जा. मग नंतर हजबंड घरी आले आणि मी माझा नंबर आल्यानंतर मी डॉक्टरांना दाखवले. ते म्हणाले सध्या एक्सरे काढू नका, तुम्ही टॅबलेटनी ठीक होत असेल तर ठीक आहे. मग औषधी वगैरे दिली, मेडिसिन घेतली मी आणि घरी आले. तर असा होता आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.